जिल्ह्यामध्ये अल्पवयीन मुलींचे अपहरण, अल्पवयीन मुली बेपत्ता होणे, मुलींना कोणीतरी फूस लावून पळून नेणे अशा घटना दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. महाड तालुक्यातील ईसाने कांबळे येथून दोन अल्पवयीन मुलींचे अपहरण झाल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा पोलादपूर तालुक्यातून एक अल्पवयीन मुलींचे अपहरण झाल्याची घटना घडली आहे. दिनांक 23 मार्च रोजी फिर्यादी यांची अल्पवयीन मुलगी रोहिणी प्रकाश नगरकर ही कोणाला काही एक न सांगता स्वतःच्या राहत्या घरातून निघून गेली आहे व ती अद्यापही पर्यंत घरी परत न आल्यामुळे फिर्यादी यांनी पोलादपूर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात तक्रार दाखल केली आहे. कोणत्या तरी अज्ञात आरोपीने अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेल्याची माहिती या तक्रारीमध्ये नमूद केली आहे. अल्पवयीन मुलीचा शोध घेणे पोलादपूर पोलिसांसमोर मोठं आव्हान असल्याचं समजते. पोलादपूर पोलीस ठाणे येथे अज्ञात आरोपी विरोधात भारतीय न्यायसंहिता 137(2) कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सतीश शिंदे या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, पोलादपूर, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.